कोल्हापूर शहरात काल गुरुवारी दुपारी आभाळ अक्षरशः फाटल्यासारखी स्थिती निर्माण झाली होती. अवघ्या पंचेचाळीस मिनिटात ढगफुटी सदृश पावसानं शहराला जलमय केलं. वाहतूक, बाजारपेठा आणि नागरी जीवन काही काळ ठप्प झालं होतं. हवामान विभागानं आज जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला होता, मात्र आज पावसानं पूर्णपणे विश्रांती घेतली आहे. हवामान विभागानं पुढील चार दिवस पावसाचा इशारा दिल्यानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. काल गुरुवारी दुपारी कोल्हापूर शहर आणि परिसरावर अवघ्या पंचेचाळीस मिनिटात पन्नास पूर्णांक चोवीस मिलीमीटर पावसाचा मारा झाला. इतक्या कमी वेळेत इतका जोरदार पाऊस झाल्यानं अनेक भाग जलमय झाले. शहरातील नाले, ओढे दुथडी भरून वाहू लागले. पाण्यामुळं तब्बल तेरा रस्ते काही वेळ वाहतुकीसाठी बंद ठेवावे लागले. अनेक घरांमध्ये पाणी शिरलं तर दुकाने, शाळा आणि लहान उद्यानेही पाण्याखाली गेली. भारतीय हवामान विभागानं कोल्हापूर जिल्ह्यासाठी आज शुक्रवार ऑरेंज अलर्ट जारी केला होता. मात्र सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली असून उन्हानं पुन्हा डोकं वर काढलंय. तरी देखील नागरिकांनी सतर्क राहावं, कारण हवामान विभागानं उद्या शनिवार चौदा जून आणि रविवारी पंधरा जून यासाठी येलो अलर्ट दिला असून सोमवारी सोळा जून पुन्हा ऑरेंज अलर्ट लागू होणार आहे. कालचा पाऊस ढगफुटी सदृश होता का याबाबत सांगायचं झालं तर चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर पावसाला अतिवृष्टी म्हणतात, म्हणजेच सरासरी तासाला दोन पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस. मात्र कोल्हापुरात प्रति मिनिट सरासरी एक पूर्णांक बारा मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळं कालचा पाऊस हा ढगफुटी सदृश होता असे तज्ज्ञ सांगतात.